याची कारणमीमांसा शोधण्याचं काम चाललेलं आहे. प्रत्येक निवडणुकीमधून काही गोष्टी शिकण्यासारख्या असतात. त्या झालेल्या काही चुका असतील, काही ठिकाणी आम्ही कमी पडलो असेल, ते आम्ही दुरुस्त करू आणि पुन्हा एकदा महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आणण्याचा आमचा प्रयत्न राहील.
इंदापूरची जागा राष्ट्रवादीकडे आहे, तुम्ही स्वतः इच्छुक आहात.
एक
इंदापूरची तुम्ही जागा लढवून तुमचा क्लेम आहे की नाही?
कुठला
इंदापूरच्या जागेवर तुमचा क्लेम आहे की नाही?
या संदर्भामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची आमची सर्व चर्चा यापूर्वी झालेली आहे आणि या संदर्भातला निर्णय देवेंद्र फडणवीस जे घेतील तो सर्वांनी मान्य करायचा असं ठरलंय.
शब्द मिळाला की नाही तुम्हाला? मेळावा झाला पण शब्द नाही मिळाला तुम्हाला.
सांगितले की देवेंद्र फडणवीस निर्णय सांगतील तो मान्य करायचं हे ठरलंय आणि हे अजितदादांनी मान्य केलं, आम्ही मान्य केलं आणि हे देवेंद्र फडणवीसनी भाषणामध्ये सांगितलं. पुढचं बोला आता.
पण नाही समजा त्यांनी ठरवलं की आता सिटिंग जागा ही राष्ट्रवादीची आहे, मग तुम्ही ऐकणार का?
जर तरचा विषय आपण त्यावेळेस बघू, आज कशाला.
इंदापूरमध्ये नेमका पराभव का झाला? कारण की तिथं विद्यमान आमदार अजितदादांच्या बाजूने होता. तुम्ही एक अ, ज्येष्ठ नेते आणि इंदापूरचे नेते म्हणून तुम्ही होता, पण पराभव नेमका का झाला?
असं आहे की पराभवाची अनेक कारणं आहेत ती, परंतु आम्ही महायुतीचा धर्म आम्ही पाळला. जेवढं म्हणून आम्हाला सुनेत्राताईंना सहकार्य करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न मी आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी केला. शेवटी मतदार ठरवतो, आम्ही आमचं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेवटी लोकांचा कौल आहे तो स्वीकारायचा असतो आणि पुढे जायचं असतं.
महायुतीचा धर्म पाळला म्हणता, मग तरी तुम्ही पीछे आहात कसं काय तिथं?
आता त्या संदर्भामधली लवकरच एक मंथन बैठक आमची भारतीय जनता पक्षाची होणार आहे. त्याबद्दल या दोन चार दिवसामध्ये तारीख ठरेल. दोन बैठका पण झालेल्या आहेत सगळीकडे. आता प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक लोकसभा मतदारसंघातले इक्वेशन्स वेगळे झालेले आहेत, एकच पॅरामीटर नाही असा. आणि काय फार मोठा फरक पडला अशातला काय भाग नाही. ठीक आहे, संख्यात्मक आम्ही कमी पडलो, पण मताची टक्केवारी बघितली, मी काय ते आर्ग्युमेंट करत नाही. शेवटी विजय हा विजय असतो, पराभव हा पराभव असतो. पण ह्या सगळ्याचं असेसमेंट करत असताना काय गोष्टीमध्ये काही त्रुटी असतील त्या दूर होतील.
सुनेत्रा वहिनींचं स्वागत. सुनेत्रा वहिनी, आता पवार फॅमिली म्हणजे जवळपास तीन खासदार आणि दोन आमदार, म्हणजे सगळेच पवार फॅमिली चाललंय. तुम्ही वर्षानुवर्ष पवार फॅमिलीचे चांगले स्नेही राहिलेला आहात. काय कराल तुम्ही?
असं आहे की काल सुनेत्रा वहिनींचं राज्यसभेवरती बिनविरोध निवड झाली, मी त्यांचं अभिनंदन करतो आणि मला असं वाटतं की त्यांच्या निवडीमुळं बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये अधिक विकासाची कामं करायला आपल्याला संधी मिळेल.
दोन्ही दोन्ही खासदारांकडनं काय अपेक्षा ठेवली?
कुठल्या
दोन खासदार मिळाले ना बारामती.
दोन कसे तीन खासदार झाले की आता आमच्याकडे. आमच्या मतदारसंघाचा विकास व्हावा.
निलेश लंके यांचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे.
कुणाचा?
पुण्यातील गुंड निले गजानन मारणे यांनी त्यांचा सत्कार केलेला आहे. निलेश लंके यांचा, जे शरद पवार यांच्या पक्षाचे खासदार आहेत. काल पुण्यामध्ये तो सत्कार झालेला आहे.
मग काय तुमचं काय मत आहे त्याच्यात? काय प्रश्न? हा, मग पुढचं विचारा की मला मग तुम्ही. हा
तुमची प्रतिक्रिया काय आहे? थेट गुंडांना भेटल्यावर त्यांच्या हातून सत्कार होतो.
नाही नाही हे सत्कार कुठे केला हे केला मला माहीत नाही, पण तसा जर केला असेल तर ती बाब अतिशय गंभीर आहे. समाजामधली गुन्हेगारी प्रवृत्ती अशामुळं फोफावते. लोकप्रतिनिधी कुठल्याही पक्षाचा असू द्या, त्यांनी सार्वजनिक जीवनामध्ये काम करताना थोड्या ह्या गोष्टी टाळल्या पाहिजे, काही गोष्टीचं पथ्य पाळलं पाहिजे आणि त्याचा त्रास समाजाला होऊ नये. आणि मला असं वाटतं तसं काय घडलं असेल तर त्या संबंधित विभागाचे जे कोणी मंत्री असतील ते तपास करतील.